संस्कृती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सांगली येथे प्रजासत्ताक दिन साजरा. सांगली संस्कृती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास रुग्णालयातील कर्मचारी, डॉक्टर, रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली. प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सांगली जिल्हा प्रमुख श्री महेंद्र चांडाळे, माजी नगरसेविका, माननीय सभापती महिला व बालकल्याण विभाग व भाजपा सांगली शहर जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा सौ गीतांजलीताई ढोपे पाटील, पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री दत्ता गणपती कोंडिकरे उपस्थित होते. त्यांनी झेंडावंदन करून सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या भाषणात त्यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व आणि डॉक्टरांच्या जबाबदारीवर प्रकाश टाकला. यावेळी संस्कृती हॉस्पिटलच्या व्यवस्था व्यवस्थापनाने विविध सामाजिक संदेश देणारे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. काही स्टाफनी देशभक्तीपर गीते सादर केली, तर काही उपस्थित लहान मुलांनी योगासने सादर केली. हॉस्पिटलच्या सर्व नर्सिंग स्टाफने परेड केली व त्याचे नेतृत्व म- हॉस्पिटलच्या वरिष्ठ परिचारिका उमा देशमुख यांनी केले. सूत्रसंचालन आदित्य कुकरेजा यांनी केले व सर्व उपस्थित डॉक्टरांचे स्वागत सिद्धेश बंडगर यांनी केले. या कार्यक्रमाला the rising star fitness क्लबचे सर्व डॉक्टर्स, श्री गणेशा महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा व सर्व सहकारी, फॅमिली फिजिशियन, लेखिका, कवयित्री व सोशल ॲक्टिव्हिस्ट डॉक्टर सौ राजमा नदाफ इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी हॉस्पिटलचे सद सदस्य रोहित हाके यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि समाजासाठी वैद्यकीय सेवा पुरवताना प्रजासत्ताक दिनाचा आत्मा कायम जिवंत ठेवणे आपली जबाबदारी आहे, असे मत व्यक्त केले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहवर्धक आणि प्रेरणादायी ठरला. राष्ट्रभक्तीचा संदेश देत प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले..